cricket प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. कित्येक दिवसांपासून वाट पाहत असलेल्या duleep trophy दोन हजार चोवीसच्या स्पर्धेला आजपासून सुरुवात होत आहे. या स्पर्धेत एकूण चार संघ सहभागी होणार आहेत, तर एकूण सहा सामने खेळवण्यात येणार आहेत. या स्पर्धेमध्ये टीम india चे अनेक खेळाडू आमनेसामने येणार आहेत. यामध्ये सर्वांचं लक्ष हे ऋषभ पंतकडे असणार आहे, कारण दोन हजार बावीस साली झालेल्या रस्ते अपघातानंतर रेड बॉल cricket मध्ये कमबॅक करत आहे. तसेच टीम india चा दिग्गज खेळाडू श्रेयस अय्यर याचंही या स्पर्धेमध्ये पुनरागमन होणार आहे. तसेच या स्पर्धेचं आयोजन हे बंगळुरू आणि अनंतपूर येथे करण्यात आलं आहे. आतापर्यंत झालेल्या दुलीप ट्रॉफीच्या स्पर्धेत एकूण सहा संघांचा समावेश होता, मात्र यंदाच्या स्पर्धेत फक्त चार संघांचा समावेश असणार आहे. या चार संघांना ए बी सी डी अशी नावं देण्यात आली आहे. यामध्ये टीम एचा शुभमन गिल, टीम बीचा अभिमन्यू ईश्वरन, टीम सीचा ऋतुराज गायकवाड आणि टीम डीचा श्रेयस अय्यर कर्णधार असणार आहे. तर आता आपण जाणून घेऊयात दुलीप ट्रॉफीतील संपूर्ण संघ. भारत ए शुभमन गिल, मयंक अग्रवाल, riyan parag, Dhruv Jurel, K L Rahul, Tilak Varma, Shivam Dube, Tanush Kotian, Kuldeep Yadav, Akashdeep, Prasidh Krishna, Khaleel Ahmed, Avesh Khan, Vidwath Kaverappa, Kumar Kushagra, Shashwat Rawat. Bharat B Abhimanyu Easwaran, Yashasvi Jaiswal, Sarfaraz Khan, Rishabh Pant, Musheer Khan, Nitish Kumar Reddy फिटनेसवर अवलंबून, Washington Sundar, Navdeep Saini, Yash Dayal, Mukesh Kumar, Rahul Chahar, R Sai Kishore, Mohit Awasthi, N Jagadeesan. Bharat C Ruturaj Gaikwad, Sai Sudharsan, Rajat Patidar, Abhishek Porel यष्टीरक्षक, Suryakumar Yadav, B Indrajit, Hrithik Shokeen, Manav Suthar, Gaurav Yadav, Vyshak Vijaykumar, Anshul Kamboj, Himanshu Markan, Mayansh Chamanand, Sandeep Warrier. Bharat D Shreyas Iyer, Atharva Taide, Yash Dubey, Devdutt Padikkal, Ishan Kishan यष्टीरक्षक, रिकी भुई, सरांश जैन, अक्षर पटेल, अर्शदीप सिंग, आदित्य ठाकरे, हर्षित राणा, तुषार देशपांडे, आकाश सेनगुप्ता, के एस भगत, सौरभ कुमार. या स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात india ए विरुद्ध india बी भिडणार आहेत. हा सामना बंगळुरू येथे खेळवण्यात येणार आहे. तर दुसऱ्या सामन्यात india सी विरुद्ध india डी असणार आहे. हा सामना अनंतपूर येथे आयोजित करण्यात आला आहे. सामन्यांना सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी सुरुवात होईल, तर नऊ वाजता टॉस होईल. प्रेक्षक duleep trophy स्पर्धेतील सामने टीव्हीवर स्पोर्ट एटीन नेटवर्कवरील चॅनल्सवर पाहू शकतील, तर हे संपूर्ण सामने मोबाईलवर जिओ सिनेमा ॲपवर पाहायला मिळतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.